सोलापूर माणुसकी अजूनही जिवंत आहे, याचा प्रत्यय सोलापूरच्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीनाकाठच्या पूरग्रस्त गावांना नुकताच आला. अतिवृष्टी आणि महापुरामुळे उद्ध्वस्त झालेल्या वांगी, गुंजेगाव, अकोले आणि शिंगवी येथील नागरिकांसाठी हृदयम सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे सर्वेसर्वा सुप्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर शैलेश जगदीश पाटील आणि शेळगी ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन श्रावण यात्रा महोत्सव कमिटीचे अध्यक्ष ॲड. केदार जगदीश पाटील यांनी मदतीचा आणि मायेचा हात पुढे केला. पूरग्रस्त नागरिकांच्या आरोग्याच्या आणि पोटाच्या प्रश्नावर फुंकर घालत पाटील बंधूंनी भव्य मोफत आरोग्य शिबिर आणि जेवणाची सोय आयोजित केली होती. या शिबिरात शेकडो रुग्णांची तपासणी करण्यात आली आणि त्यांना मोफत गोळ्या, औषधे वितरित करण्यात आली. त्याचबरोबर अनेकांना जेवणाचे वाटप करून त्यांच्या भुकेची चिंता दूर करण्यात आली. यावेळी बोलताना डॉक्टर शैलेश पाटील यांनी आपल्या संवेदनशीलतेची प्रचिती दिली. मी स्वतःही शेतकऱ्याचा पुत्र आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांची व्यथा माझ्यासाठी परकी नाही, असे सांगत उद्भवलेल्या नैसर्गिक आपत्तीत माणुसकीच्या दृष्टिकोनातून ही सेवा पुरवल्याचे त्यांनी स्पष्ट केले. त्यांच्या या कृतीने केवळ औषधोपचार नाही, तर संकटात सापडलेल्या बांधवांना भावनिक आधारही मिळाला. या स्तुत्य उपक्रमासाठी हृदयम हॉस्पिटलचे डॉक्टर आणि संपूर्ण स्टाफ उपस्थित होता.
आज माझ्या गावामध्ये अत्यंत भीषण असा महापूर आलेला आहे. शंभर टक्के गाव तेलगाव ते पातरी रोडवर स्थलांतरित झालेलं आहे. गावाची आपल्या परिस्थिती पेपरला वाचून त्यांना एक माणुसकी जागी झाली आहे. डॉक्टर साहेब दवाखाना असते, व्याप असते, त्यातून सुद्धा त्यांना असं वाटलं बाबा ह्या लोकांना आपण धीर द्यायला तेलगावमध्ये जावं, म्हणून आज आपल्या गावामध्ये हृदयम हॉस्पिटल या हॉस्पिटलची टीम आपल्या गावामध्ये येऊन सर्व नागरिकांशी, महिला मंडळाशी, कुणाला काय आजार आहे, दुखणं आहे, सर्दी आहे, गुडघेदुखी, सर्वांना त्या गोळ्या व आरोग्यदायक जी काय औषध उपचार लागेल ती आपल्या त्यांच्या माध्यमातून आपल्या गावाला पुरवले. खरोखरच त्यांचे मी आपल्या गावाच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो व आपलं असंच लक्ष आमच्या गावावर राहू द्या. का तरी पूर अजून ओसरायला वेळ लागणार आहे, थोडंफार इथून पुढे रोगराईचं प्रमाण, सर्दी ही. आणि तुम्ही दुसरी गोष्ट, डॉक्टरकी तुमचा पेशा आहे, तुम्ही डॉक्टरकीचं तर इथं ही आपण सेवा बजावली, परंतु तुम्ही अन्नदान सुद्धा आणलं इथं. माझ्या गावाला तुम्ही आज अन्नदान केलेलं आहे. खरोखरच अन्नदान म्हणजे श्रेष्ठ दान आहे. तुमच्या सर्व टीमचं मी माझ्या गावाच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो व परत एकदा तुम्ही एक चक्कर नंतर मारावी हीच तुम्हाला आव्हान करून धन्यवाद.